नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गाव कोळंबे, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि मित्रांनो, आजचा प्लॉट हा स्पेशल आहे. स्पेशल कशासाठी? तर नुसता प्लॉट नाही आहे, तर प्लॉटसोबत तुम्हाला खाडीला लागून देखील जागा मिळते. त्यामुळे या जागेमध्ये आपलं फार्म हाऊस आपण बांधू शकता. या व्यतिरिक्त जी खाडी लागून जागा आहे याच्यामध्ये मत्स्यपालन देखील करू शकता. तर आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, कसा वाटला मला आजचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट? मित्रांनो, प्लॉटचं क्षेत्रफळ आहे अठ्ठावन्न पॉईंट पन्नास गुंठ्याचं आणि या प्लॉटमध्ये साधारणपणे पन्नास टक्के जागा ही रस्त्याच्या उजव्या साईडला आहे आणि राहिलेली जागा रस्त्याच्या डाव्या साईडला आहे, जी आहे खाडीला लागून. मित्रांनो, हा समोर डांबरी रस्ता पाहताय, इथे समोरच आहे आपला बस स्टॉप. दिवसाच्या साधारणपणे एक दहा ते बारा बसेस या रस्त्यावरून येत असतात, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. राहत्या वाडी वस्तीमध्ये असलेली आजची जागा आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये इथे बघू शकाल की घर देखील आहे. साधारणपणे साडेसातशे स्क्वेअर फीटचं घर इथे मिळून जात आहे आणि पाण्यासाठी एक विहीर देखील तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला ते यायचं आहे, थोडंफार रिनोव्हेशन करायचं आहे आणि या ठिकाणी प्लांटेशन करून तुम्हाला जे मत्स्यपालन वगैरे करायचं असेल तर त्या गोष्टीचा देखील आपण इथे यूज करू शकता, वापर करू शकता या जागेमधून. मित्रांनो, सदरची जागा आहे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीमधली, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा, आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, कोकणामध्ये खास करून रत्नागिरीमध्ये अशा प्रकारची खाडी लगत जागा तुम्हाला पाहिजे असेल तर ही जागा तुमच्यासाठी. साडे अठ्ठावन्न गुंठ्याच्या प्लॉटमधला साधारणपणे पस्तीस एक गुंठ्याचा प्लॉट खाडीला लागून आहे, ज्याच्यामध्ये आपण मत्स्यपालन करू शकता. मत्स्यपालनामध्ये आपण क्रॅब फार्मिंग असेल, प्रॉन्स फार्मिंग असेल, जिताडा माशांचं शेती असेल, या गोष्टी करून उत्पन्न हे चांगल्या प्रकारे कमवू शकता. मत्स्यपालनासाठी अतिशय आयडियल स्पॉट आपण इथे म्हणू शकतो. मित्रांनो, जवळचं मार्केट म्हणाल तर सोमेश्वर गावची बाजारपेठ आपल्या या जागेपासून बरोबर साडेचार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. रत्नागिरीची बाजारपेठ एक एकांना मोजून एक अकरा किलोमीटरच्या अंतरावरती, रत्नागिरीचं डीमार्ट या जागेपासून बरोबर दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, बस स्टॉप प्लॉटला लागून आहे, डांबरी रस्ता टच आहे, पाण्यासाठी विहीर आहे आणि वाडी वस्तीमध्ये असलेला आजचा हा साडे अठ्ठावन्न गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. या प्लॉटचं व्हॅल्युएशन ते जागा मालकांनी केलं आहे ते आहे अठ्ठावीस लाख पन्नास हजार नॉन निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो खाडी टच प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.